नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि All Crop Development eighty twenty Farming Business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत महेश वसंतराव चव्हाण येलदरी यांच्या शुगरकेनच्या प्लॉटवर. आज त्यांची चौथी स्प्रे आणि ड्रेंचिंग आहे या ऊसाची. तर आपण पाहूया मध्ये जाऊन प्लॉट काय अवस्था आहे. एक दोन तीन चार पाच चार पाच चार पाच कांडे ऊसाचे धरले आहेत. सरी काढून पुन्हा गवत उगवलं आहे.
हो.
न्यूट्रिशन डेफिशियन्सी कोणती नाही आहे सध्या, क्लिअर आहे प्लॉट आपला. साहेब असं पान उन्हात बघायचं,
हं, हं.
धबे नाहीत आता. चांगलं वाहुनी झालं नाही का एक पाणी?
नाही नाही, एक पाणी
वाहुनी पाणी पाहिजे आता याला एक मस्त टर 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 वाढते. आता याला अगोदर कोणता डोस दिला आता याच्यात?
नाही. हे डी ए पी आपण.
डी ए पी एन पुन्हा पोटॅश, मॅग्नेशियम दिलं का?
हो. हो, आणि ते अमोनिया नाही भेटलं, ते नाही दिलं.
अमोनिया सल्फेट, अमोनिया नाही दिलं.
नाही नाही.
आता काय करायचं, अमोनिया सल्फेट हां एक बॅग, सिलिकॉन एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेट एक बॅग आणि कॅल्शियम नायट्रेट एक बॅग आणि पोटॅश पंचवीस किलो.
हां. हो.
मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो. हे पाऊस चांगला पडल्यानंतर द्यायचं, त्यासोबत मग एखादा पोतं युरिया.
हे झाकल्या नाही गेला आता ते.
काही करत नाही पुन्हा, काही करत नाही पाऊस पडल्यानंतर.
नाही.
हे सगळे विरघळणारे खत आहेत पाण्यामध्ये. तर तण उपटतण करावं लागते का तुम्हाला?
हो.
तसं आता सावली पडते आता, आता काही हे वर येण्याची शक्यता कमी आहे.
नाही, पण एकदा आता एकदाच याला हे करावं लागणार.
उपटतण
हो, एकदाच केल्याशिवाय नाही जमणार. म्हणजे दुसऱ्या वेळेस सावली होईल.
आता पाऊस पडला ना आठ पंधरा दिवसामध्ये अंतर मिळून जाते आपलं. आता दुसऱ्या स्प्रेला आपल्याला अडचण येते बघा.
दुसरं.
एवढा होईन जाईल होऊन जाईल, लवकर करून घ्या. आता ते पाठीमागचं राहिलं आहे ना तुमचं एक फवारायचं, एक बॉटल आहे तुमची शिल्लक तिथं, हां ती ड्रेंचिंगमध्ये टाकून द्या आता, ती राहू द्या.
हो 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 हो, एक राहिलेली. ड्रेसिंग.
हां ती ड्रेंचिंगमध्ये टाकून द्या. आणि जे आता आलेले दोन एन्झाईम आपले बायोमधलं एक आणि सेंद्रियमधलं एक, त्या दोन्हीचा लवकर एक स्प्रे करून घ्या किंवा दोन्ही कंबाईनमध्ये करून घ्या आता.
हो हो. कंबाईनमध्ये.
हां पुढची स्प्रे होईल याची काही गॅरंटी नाही आपली, कारण आताच हायटीची पाच सहा फूट झालेली आहे, त्यामुळं पुढची स्प्रे होण्याची शाश्वती कमी आहे आपली.
हो.
ड्रेंचिंग तरी आपण कशी बशी टाकून देऊ.
खतात मिक्स करून टाकू नाही ड्रेंचिंग पुढची आपण खतासोबत.
चालतं.
खत ज्यावेळी आपल्या शिपायचं ना पुढच्या महिन्यात, त्या खतामध्येच आपण ड्रेंचिंग मिक्स करून टाकू.
हो. म्हणजे आता हे म्हणलेलं खत आता द्यायचे की नंतर?
म्हणजे नाही नाही अजून महिन्याला, हां सांगतो ना, पंधरा दिवस पंधरा वीस दिवस.
महिन्याला. हो या.
मग आपण पुढच्या ड्रेंचिंगच्या वे पिरियडलाच मग काय करू, ते ड्रेंचिंगच खतामध्ये मिक्स करू आणि पुन्हा शिपू. मी येतो इथं, ते खतामध्ये कसं मिक्स करायचं ते तुम्हाला सांगतो, डेमो टाकतो आपल्याकडं मिक्स केलेला डेमो इथं.
चालतं.
ते तुम्हाला
हे काय हे असं काय मग झालं असलं हे?
हेच आहे ते आपलं बेण्यामधील प्रॉब्लेम आहे हे.
बेण्यामध्ये.
हां, जे काऊस म्हणतो ना आपण, काऊसची लागण आहे हे जे ना.
हां हां.